प्रेमाची भेट म्हणून एक भेटवस्तू देऊन सन्माननीय नृपाल शेठ पाटील यांचा सन्मान होतोय, सत्कार होतोय. धन्यवाद नृपाल शेठ, धन्यवाद आस्वादजी पाटील.
क्रीडांगण क्रमांक दोन वरती तीन वरती पुढील सामना असेल. क्रीडांगण क्रमांक तीन वरती दर्यावरती बंदर नागाव आणि जय हनुमान सरी आपण तीन साठी तयार राहायचं आहे. दोन वरती पाटवादेवी रायवाडे विरुद्ध श्री विठ्ठल कोपरपाडा सामना सुरू झाला. एक वरती नागेश्वर आवास आणि जय गणेश धोकुडे आपण एक साठी तयार राहायचं आहे. सुंदर डिफेन्स होतो या ठिकाणी. आपण पाहिला आनंद तरेला डिफेन्स झालेला आहे. एक आघाडीचा रायडर जो रणसंग्राम नागाव संघाचा वारंवार रेड करतोय, त्यावरती डिफेन्स झालाय. परंतु दुसऱ्या बाजूला जर विचार केला तर इथे श्रीमेश गावांची जी रेड आहे ती पण वारंवार आहे, सलग रेड करतोय आणि सक्सेस रेड आतापर्यंत आपण ज्यांनी पाहिल्यात त्या सक्सेस रेड या ठिकाणी श्रीमेश गावांच्या या मॅच मध्ये पाहायला मिळतात. क्रीडांगण क्रमांक दोन वरचा सामना सुरू झाला आहे, जेथे बलाढ्य असा पांडवादेवी रायवाडी विरुद्ध बलाढ्य असा कोपरवाडा. पहिल्याच रेड वरती मल्टी पॉइंट रेड होतोय. अर्थात गुणांची कमाई आपण बघतोय त्या मॅच मध्ये गुण पंच आहेत, सुपर रेड ठरतोय अनिल राऊत आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी पंच आपण बघतोय ते आहेत महेंद्र नाईक आणि पंच आपण पाहतोय ते त्या ठिकाणी पंकज पाटील. तीन पंच आपण त्या ठिकाणी बघतोय. अनिल राऊत यांना राज्याची सलग तीन वर्ष फायनल खेळवण्याचा अनुभव आपण पाहिलेला आहे आणि उत्कृष्टरित्या फायनल खेळवणारे ते पंच म्हणजेच अनिल राऊत सर, एक निष्ठावंत पंच म्हणून संपूर्ण महाराष्ट्राला ज्यांची ओळख आहे असे पंच आपण अनिल राऊत यांना पाहतोय. इथे रेड वरती आलाय क्रीडांगण क्रमांक दोन वरती केदार लालची रेड पहिल्याच रेड वरती गुण प्राप्त करतोय. चार झिरो असा गुणफलक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. एक गुणाची कमाई जरूर केली आहे. आपलं खातं खोललंय क्रीडांगण क्रमांक एक दोन वरती श्री विठ्ठल कोपरपाडा या संघाने आपलं गुणांचं खातं खोललेलं आहे.
संकेत बानकरची रेड आहे. संयमी रेड करून परततोय. एक नंबरची जर्सी प्रदान केलेला संकेत बानकर रिक्त हाताने परतलाय. रायगड पोलीस मध्ये कार्यरत असणारा संकेत बानकरला आपण पाहतोय. चार एक असा गुणफलक. क्रीडांगण क्रमांक दोन वरचा सामना आपण पाहतोय. श्री विठ्ठल कोपरपाडा विरुद्ध त्या ठिकाणी पाटवादेवी रायवाडी. हा मॅच अगदी कुशल मॅच असणार आहे. श्रीमेश गावंड मात्र इथे वारंवार रेड करतोय, सलग रेड करतोय आणि या मॅच मध्ये आघाडी प्राप्त करतोय. गावदेवी वावे विरुद्ध रणसंग्राम नागाव हा मॅच आपण पाहतोय. चला, तीन वरती सामना संपलाय. क्रीडांगण क्रमांक तीन वरती दर्यावरती बंदर नागाव विरुद्ध जय हनुमान चरी. क्रीडांगण क्रमांक तीन वरचा सामना संपलाय. अगदी तीन मिनिटाच्या आतमध्ये दोन्ही संघांनी क्रीडांगण क्रमांक तीन चा ताबा घ्यायचा आहे. दर्यावरती बंदर नागाव विरुद्ध जय हनुमान चरी, आपण तीन साठी या. सामना संपलेला आहे, विना विलंब यायचा आहे. चला, क्रीडांगण क्रमांक एक वरचा सामना संपलाय. नागेश्वर आवास आणि जय गणेश धोकोडे, आपण एक मिनिटाच्या आतमध्ये क्रीडांगण क्रमांक एक वरती या, आपला ताबा घ्यायचा आहे.
हो रांगोळी रा
दोन्हीही अलिबाग रिव्हर्स पंचकृषीमध्ये संघ आहेत आणि अगदी नियमबद्ध अशी अलिबाग पंचकृषी आहे. नियमांचं पालन करून नेहमीच ही पंचकृषी आपण तब्बल पंधरा वर्ष केलेली आहे आणि त्यामुळे हे दोन्ही संघ एक मिनिटाच्या आतमध्ये उपस्थित राहतील. क्रीडांगण क्रमांक तीन वरती सामना संपला होता, त्यामध्ये नूतन हनुमान ढवर हा संघ दहा गुणांनी विजयी झाला. क्रीडांगण क्रमांक एक वरती सामना संपला, त्यामध्ये गावदेवी वावे हा संघ अकरा गुणांनी विजयी झालेला आहे. विजयी संघाचं हार्दिक अभिनंदन आणि पराभूत संघाचं कौतुक. क्रीडांगण क्रमांक एक वरती नागेश्वर आवाज जय गणेश धोकोडे आणि क्रीडांगण क्रमांक तीन वरती दर्यावरती बंदर नागाव विरुद्ध जय हनुमान चरी या चारही संघाने आपापल्या मैदानाचा ताबा घ्यायचा आहे.
नागेश्वर आवास वर्सेस जय गणेश धोकवडे या दोन्ही संघांना मैदान क्रमांक एकचा लगेचच ताबा घ्यायचा आहे. नागेश्वर आवास जय गणेश धोकवडे या दोन्ही संघांना लगेचच आपण मैदान क्रमांक तीन साठी मैदान क्रमांक तीन साठी दर्यावरती बंदर नागाव वर्सेस जय हनुमान चरी. त्या ठिकाणी दर्यावरती बंदर नागाव हा संघ मात्र उपस्थित होतोय. जय हनुमान चरी आपण देखील चला मैदान क्रमांक तीन कडे. धन्यवाद. दर्यावरती बंदर नागाव जय हनुमान चरी आपण चला. एक साठी नागेश्वर आवास वर्सेस जय जय गणेश धोकवडे या दोन्ही संघांना मैदान क्रमांक एकचा ताबा घ्यायचा आहे. या लवकर चला लवकर मैदान क्रमांक एकचा आपण ताबा घ्यायचा आहे. एक मित्रांनो, सुंदर असं आयोजन या क्रीडा मंडळाच्या माध्यमातून आपण पाहतोय. निश्चितपणे मैदान क्रमांक एक वर होणारा सामना असेल नागेश्वर आवास वर्सेस जय गणेश धोकवडे. अर्थात मंडळाच्या नियोग नियोजनाप्रमाणे या ठिकाणी काही संघांना मात्र संधी देण्यात आलेली आहे. त्यांचा एक वेगळा हा पहिला क्वार्टर फायनलचा सामना, एक वेगळी भाग्यपत्रिका अर्थातच या ठिकाणी मंडळाच्या वतीनं करण्यात आले. कारण अनेक छोटे मोठे संघ असतात जे खऱ्या अर्थानं या कबड्डी क्षेत्रामध्ये पुढे जाण्यासाठी सज्ज होत असतात आणि अशाच पैकी एक वेगळी भाग्यपत्रिका जे एक क्वार्टर या ठिकाणी देण्यात येते आणि अशामध्ये नागेश्वर आवास जय गणेश धोकवडे हा मैदान क्रमांक एक वर सामना होणार आहे क्वार्टर फायनलचा.
बघा, मी म्हटल्याप्रमाणे अलिबाग रिव्हर चला क्रीडांगण क्रमांक तीन वरती एक संघ उपस्थित दिसतोय. क्रीडांगण क्रमांक तीन आणि दोनच्या मध्ये प्रेक्षकांनी गर्दी केलेली आहे. त्यांना विनंती असेल आपण थोडीशी पाठीमागे मागे व्हायचं आहे. दोन्ही प्रेक्षक दोन्ही बाजूने समोर आलेले आहेत. आपल्याला विनंती आहे आपण थोडे पाठीमागे व्हा. सामना नक्कीच अत्यंत महत्वाचा आहे, परंतु आपण सुद्धा बऱ्याच आतमध्ये आलेला आहात. त्या ठिकाणी मला वाटतंय संघ उपस्थित झालेला आहे, तो चरी संघ उपस्थित झालेला आहे. दर्यावरती बंदर नागाव हा संघ उपस्थित झालेला आहे.
उठ रे इथं थुकायला आला तू, उठ चल तिकडे बाजूला.
तर मी जय हनुमान चरी संघाला विनंती करतोय, आपला प्रतिस्पर्धी संघ त्या ठिकाणी उपस्थित झालेला आहे, आपण या क्रीडांगण क्रमांक तीन वरती या.
नाही चप्पल नको घालू, गस थुकते इथं लॉबी मध्ये, काय पद्धत आहे की नाही? हा हा माणूस आहे काय कोण आहे? चल तिकडे, थुकायला आला बस, चल तिला तर खांद्यावर घेतलं, कानातून उतार लागले तुम्ही. हा लॉबी थुकतो तो गोवा खाऊन तिथं.
क्रीडांगण क्रमांक तीन वरती तीन मिनिटाचा अवधी सुरू करतोय. क्रीडांगण क्रमांक दोन वरची लढत आपण पाहतोय, जिथे श्री विठ्ठल कोपरपाडा संघाचा डिफेन्स रायडर होता, सुंदर डिफेन्स केला आहे. विराज ने त्या ठिकाणी डिफेन्स केला होता आणि त्याच वेळेला रायडर बाद झालेला आहे. आठ चार असा गुणफलक, चार गुणांच्या आघाडीवरती आहे तो पांडवादेवी रायवाडी हा संघ, जिथे तीनच्या डिफेन्स मध्ये रेड वरती आलाय. केदार लालची रेड असेल, सात नंबरची जर्सी प्रदान केलेला केदार रेड वरती आहे. सुपर टॅकलचा मौका आहे, त्याच वेळेला केदार रेड वरती पाहायला मिळतोय. सामना सुरू झालाय क्रीडांगण क्रमांक एक वरचा. दोन्ही संघ अलिबाग रेबल्स कॉन्ट्रोवर्सी मधले आहेत आणि त्यामध्ये ही लढत आपण बघतोय. नागेश्वर आवाज विरुद्ध जय असा गुणफलक आहे. तीन वरती सामना अधिकारी चला जना पाटील सर, आपण तीन वरती सामना अधिकारी जायचे.
दोन पॉईंट आणि नाही.
दोन्ही संघ उपस्थित झालेले आहेत, विना विलंब आपण तिकडे चला.
क्रीडांगण क्रमांक दोन वरचा सामन्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. बघा जिथे पाटवादेवी रायवाडी विरुद्ध श्री विठ्ठल कोपरपाडा असा मॅच आपण इथे पाहतोय. पुन्हा एकदा वीरांचा जबरदस्त डबल थाई गोल होतोय. संघाचा हा रायडर ज्याच्या नावावरती तब्बल दहा गोल एकाच रेड वरती अक्षय गवळे. चला पंच, क्रीडांगण क्रमांक तीन वरती पंच नाहीये. जना पाटील सर, सचिन पाटील सर, त्यानंतर सतीशजी भगत सर आणि तिथे पंच असतील ते प्रवीण कदम सर. क्रीडांगण क्रमांक तीन वरती पंच असतील. दोन वरती आपण पंच पाहतोय ते अनिल राऊत सर आहेत, पंकज पाटील सर आहेत आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी महेंद्र नाईक सर आपण दोन वरती पाहतो. एक वरती पंच आहेत मदन पाटील सर आणि त्याचबरोबर वरती आहे आवाज संघाचा
हा ते मगाच
पिवली बनियान आपण जी पाहत होती जय गणेश ढोकळे संघाचे आहे. आणि त्याचबरोबर आपण बघतोय इथे देवी कालापट्टा किंवा त्या ठिकाणी इथे आपण बघतोय ती बनियन जी आहे ते आवाज संघाचे आहे.
आपलं एक पण बघायला नाही भेटत मला वाटतं. तन्मेशनी फोन
एका बाजूला आपण जर बघितला तर अभिजित राणे यांचा संघ आहे, दुसऱ्या बाजूला आपण जर पाहिला तर जय गणेश धोपडे हा शंकरप्पा म्हात्रे यांचा संघ या ठिकाणी असणार आहे.
बघायला शहरात
दोन्ही संघ अगदी आजूबाजूच्या गावातले आणि अगदी जवळचे.
अरे येत नव्हता घेऊन आलो त्याला.
अलिबाग रिव्हर्स पंचक्रोशी मधले संघ आला. सातच्या डिफेन्स मध्ये जबरदस्त चैन अक्षय कवले आणि मंथन कवलेच्या हातातून निसटणे म्हणजे अगदी कठीण असणार आहे. दोघांचा चैन मध्ये अडवलेला आहे, फसवलेला आहे. मंथन कवले, कवले बंधू अप्रतिम कामगिरी करत आहेत. तर क्रीडांगण क्रमांक दोन कडे आपण वळणार आहोत, जेथे कोपरपाडा जरा गुणफलक बदली करायचा आहे. तिकडे दोन वरचा डिजिटल स्कोरबोर्ड व्यवस्थित आहे ना? रायवाड वरती होता. धन्यवाद. पंधरा विरुद्ध सहा असा गुणफलक आपण बघतोय. रायवाडी संघाचा आघाडीचा रायडर अकरा नंबरची जर्सी प्रदान केलेला रायडर रेड वरती आहे.
हे बरं काढलं एक तिकडं फुकान की मध्यंतर बघायला नको जायला डायरेक्ट दिसतो नावांचं आहे रायवाडी नको बरोबर.
हॅलो, मैदान क्रमांक दोन वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी पनवेल स्पोर्ट्स पनवेल वर्सेस गावदेवी रोडखुर्द आपण तयार करायचं आहे. दोन साठी चालू सामना संपल्यानंतर पनवेल स्पोर्ट्स पनवेल वर्सेस गावदेवी रोडखुर्द आपण तयार राहा मैदान क्रमांक दोन साठी. एक साठी चालू सामना पाहतोय नागेश्वर आवास वर्सेस जय गणेश धोकवडे. दोन वरील चालू सामना पाहतोय पाटबादेवी रायवाडी वर्सेस श्री विठ्ठल कोपरपाडा.
हा एक बोलते तो एक
तर मैदान क्रमांक तीन वर चालू सामना दर्यावती बंदर नागा वर्सेस जय हनुमान सरी.
त्यांची आहे का रे?
किती चार
सुपर टोपडे या संघावरती होतोय. नागेश्वर आवाज जर पाहिला तर अलिबाग पंचक्रोशीमध्ये तब्बल पाच विजेतेपद यावर्षी प्राप्त केले. दोन हजार तेवीस चोवीस मोसम यामध्ये पाच अजिंक्य पदांचा मानकरी म्हणजे आहा सुंदर डुबकी मारलंय, जबरदस्त डुबकी. ऋषिकेश पांडुरंग म्हात्रेची डुबकी आपण बघितली आणि तिथे मात्र दोन गुणांची कमाई करून गेलाय तो ऋषिकेश पांडुरंग म्हात्रे. क्रीडांगण क्रमांक तीन कडे आपण वळणार आहोत. तीन वरती आपण बघतोय एक एक असा गुणफलक चरी विरुद्ध नागाव हा सामना क्रीडांगण क्रमांक तीन वरती सुरू आहे. दर्यावरती बंदर नागाव विरुद्ध जय हनुमान चरी क्रीडांगण क्रमांक तीन वरती सामना आपण पाहतोय.
हा ते थर्ड बेड ना माहित प्रिन्सिपल पडले आले डायट चला सगळं सत्तरचे येईल ना.
हॅलो, या ठिकाणी मैदान क्रमांक एक साठी चालू सामना आपण पाहतोय. नागेश्वर आवास वर्सेस जय गणेश धोकवडे हा सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी सामना असेल मरीदेवी धेरंड वर्सेस गावदेवी वावे. मैदान क्रमांक एक साठी चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी मरीदेवी धेरंड वर्सेस गावदेवी वावे हा सामना खेळला जाईल. मैदान क्रमांक दोन वरील सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी पनवेल स्पोर्ट्स पनवेल वर्सेस गावदेवी रोडखुर्द हा सामना खेळला जाईल. तर मैदान क्रमांक तीन वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी म्हसोबा शहापूर वर्सेस वायसो तोडांगी आपण तयार करायचं आहे. तीन साठी चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी म्हसोबा शहापूर वर्सेस वायसो तोडांगी आपण तयार राहा. एक साठी मरीदेवी धेरंड वर्सेस गावदेवी वावे आपण तयार राहा. तर मैदान क्रमांक दोन साठी पनवेल स्पोर्ट्स पनवेल वर्सेस गावदेवी रोड खुर्द आपण तयार राहा.
क्रीडांगण क्रमांक एक साठी तयार राहायचं आहे. पुढचा मॅच असेल क्रीडांगण क्रमांक एक वरती मरीदेवी धेरंड विरुद्ध गावदेवी वावे आपण एक साठी तयार राहायचं आहे. क्रीडांगण क्रमांक तीन वरती म्हसोबा शहापूर विरुद्ध वायुसुत ओढांगे आपण क्रीडांगण क्रमांक तीन साठी तयार राहा.
निकित सर पॉइंट पाच एकवीस, एकवीस पाच असा गुणफलक आहे जेथे आपण बघतोय बराचसा आघाडीवरती आहे, आघाडी प्राप्त केलेली आहे. नागेश्वर आवाज संघ आपण बघतोय एक संगतीने खेळतोय, सातच्या सात मी म्हटल्याप्रमाणे पूर्ण ताकद आज आणलेली आहे. तेजेश मडवीवरती आक्रमण केलं होतं, तेजेश बाद झालाय. प्रथमेश गोटनकरने एक गुणाची कमाई करून गेले तो धोपडी संघासाठी, अर्थात सहा एकवीस असा गुणफलक म्हणजेच इथे पंधरा गुणांच्या आघाडीवरती आहे तो नागेश्वर आवाज संघ. तर तीन कडे वळणार होता. क्रीडांगण क्रमांक तीन वरती ऋतुराज ची रेड आपण बघितली. जय हनुमान चरी संघाचा ऋतुराज त्या ठिकाणी गुणांची कमाई करून परततोय आणि त्याच वेळेला आपण बघितलं तर गुण स्कोर लेवल झालाय तीन तीन असा गुण फरक तिकडे आपण पाहतोय.
दिलं सत्तावीस आणि आठ.
शिरीष भगतची रेड क्रीडांगण क्रमांक एक वरती नागेश्वर आवाज संघाचा शिरीष भगत इथे आपण बघतोय रेड करतोय, मात्र रिक्त हाताने परतता त्याला प्रत्युत्तर असेल ते इथे सुंदर डिफेन्स झालाय मंथन. आणि त्याचबरोबर आपण बघतोय अक्षय कवले आज डिफेन्स मध्ये सुंदर कामगिरी करतोय. या ठिकाणी साखळी लावली होती, त्याचबरोबर मंथनचं डिफेन्स आपण बघितलं ते अफलातून डिफेन्स आहे. मंथन कवले आणि अक्षय कवले लाजवाब डिफेन्स करतोय. नागेश्वर आवाज संघ या ठिकाणी संपूर्णपणे हवी झालाय तो जय गणेश धोपडे संघावरती. पुन्हा एकदा सरी संघाचा रायडर रेड वरती आहे. नऊ नंबरची जर्सी प्रदान केलेला जो आघाडीचा रायडर आहे. चार तीन आघाडी घेतली. याच वेळेला आपण बघतोय सरी संघाने आघाडी घेतली. दर्यावरती बंदर नागावच्या विरुद्ध एक गुणाची आघाडी आहे. तर दोन वरचा सामना आपण बघतोय रायवाडी संघ अठ्ठावीस विरुद्ध नऊ, म्हणजेच इथे एक एकोणीस गुणांच्या आघाडीवरती कोपरपाडा संघाच्या विरुद्ध आहे.
दोन वरती तयार राहायचं आहे. दोन वरती पुढील सामना पनवेल स्पोर्ट पनवेल विरुद्ध गावदेवी रोड बुद्रुक रोहा. आपण दोन साठी तयार राहायचं आहे. सामना संपायला अगदी शेवटचा मिनिट असणार आहे. आपण मार्गस्थ व्हा. पनवेल स्पोर्ट पनवेल आणि गावदेवी रोड बुद्रुक रोहा आपण मार्गस्थ व्हा. शेवटचा मिनिट आहे. अगदी विनाविलंब एक मिनिटाच्या आतमध्ये आपण क्रीडांगण क्रमांक दोन वरती या.
धन्यवाद सर. एक वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी मरीदेवी धेरंड वर्सेस गावदेवी वावे आपण तयार राहायचं आहे. दोन वरील सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी पनवेल स्पोर्ट्स पनवेल वर्सेस गावदेवी रोडखुर्द आपण तयार राहायचं आहे. तर तीन वरील सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी म्हसोबा शहापूर वर्सेस वायसो दोडांगी आपण तयार राहायचं आहे. चला मैदान क्रमांक दोन वरील सामना संपलाय. त्या ठिकाणी पांडवादेवी रायवाडी वर्सेस श्री विठ्ठल कोपरपाडा हा सामना मात्र खेळत होता. त्या ठिकाणी हजर व्हायचं आहे. पनवेल स्पोर्ट्स पनवेल वर्सेस गावदेवी रोडखुर्द मैदान क्रमांक दोन कडे चला.